संजय राऊत आज नवी दिल्लीत आहे. त्यांनी पत्रकार परिषदेत केंद्र आणि राज्य सरकारचे चांगलेच उट्टे काढलेत. या दोघांवरही घणाघाती आरोप केले आहेत. संसदेला गळती, अयोध्येतील राम मंदिराला गळती, लाडकी बहिण योजना तर इतर विकास कामांना अडवणूक या सगळ्याच विषयाला संजय राऊतांनी हात घातलाय. एवढंच नाही तर कर्जाचा डोंगर करून महायुतीतील तिन्ही पक्ष पळून जातील अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत सरकारवर कमिशनचा आरोप केलाय. ते म्हणाले, ram mandir, संसद भवन बांधून फक्त वर्ष झालं आहे, पण पहिल्याच पावसात हे दोन्ही गळायला लागलेत. संसदेची जुनी इमारत सुव्यवस्थित होती तरी नवीन बांधली. आमच्या कार संसदेच्या आवारात आल्या तर तेथेही पाणी. राम मंदिरही गळायला लागलं. सरकार कुठे आहे? हे काम केलेल्या ठेकेदारांचा हिशोब झाला पाहिजे, सरकारचाही हिशोब झाला पाहिजे. हे ठेकेदार कोणत्या राज्यातले होते, कुणाला किती कमिशन मिळालं हे समजलं पाहिजे. संजय राऊत यांनी महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचाही खरपूस समाचार घेतलाय. ते म्हणाले, लाडकी बहीण योजना फक्त निवडणुकांपुरती म्हणजे 2 महिन्यांसाठीच आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीला काहीच मिळणार नाही. त्यानंतर या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या सरकारलाच घ्यावी लागणार आहे. तोपर्यंत सध्याचं सरकार फक्त कर्जाचा डोंगर करून पळून जाणार आहे. 2 महिन्यानंतर हे तिन्ही पक्ष पळून जातील. संजय राऊतांनी अजून एक घणाघाती आरोप केला. ते म्हणाले, लाडक्या बहीण योजनेचा निधी मार्गी लागेपर्यंत इतर कोणत्याही विभागाकडून नव्या कामाला निधी देऊ नका अशा सूचना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आल्याचं समजतंय. रक्षाबंधनच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येईल तोपर्यंत इतर सरकारी कंत्राटदारांची बिलं राखून ठेवली गेली आहेत. लाडक्या बहिणींना ओवाळणी दिल्यानंतर या ठेकेदारांची बिले निघतील. या पत्रकार परिषदेनंतर संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. ते म्हणाले, राहुल गांधींनी आरसा दाखवत मोदी शहांना सळो की पळो करून सोडला आहे. राहुल गांधी आणि आमच्यासारख्या इतर अनेकांना वेगवेगळ्या कारवायांना सामोरं जावं लागणार आहे. आमची तयारी आहे. परदेशातून कट रचला जात आहे. राहुल गांधी, आम्ही आमच्यावर गुंडांच्या मदतीने हल्लाही होऊ शकतो, पण आम्हीही खंबीर आहोत, असं राऊतांनी स्पष्ट केलं.